राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम.
गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A चॅनलवर. तर आज आहे संडे आणि तुम्हाला माहितीच आहे, काल मी व्हिडिओ अपलोड केला आहे की आमचं सामान आलं तर आणि आम्हाला काल वर कसं रूममध्ये चढवायला नाही मिळालं, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तर आत्ता आज आहे आमचं सामान वर चढवायचा दिवस. आत्ता नऊचा टायमिंग आहे, सॉरी अकराचा टायमिंग आहे. रात्री फक्त तीन तास तीन तास पण झोप न जाता आता उठलेलो आहोत आम्ही, कारण रात्री पूर्ण हे सगळं आवरायचं होतं. आणि आता हे सगळं आवरून म्हणजे पूर्ण सगळं क्लीन करून आम्हाला निघायचं आहे सामान चढवायला. आणि आज खूप मोठा टास्क आहे आमच्यासाठी, ते सामान चढवून बाराच्या हॉलचा ट्रक रिटर्न करून गुड होम डेपोची डॉली हे सगळं रेंटने घेतलेलं आहे ते रिटर्न करून आम्हाला अडीच वाजता पोचायचं आहे गणपती बाप्पाच्या वादनासाठी. आमचा महाराष्ट्र मंडळाचा गणपती आज येणार आहे, म्हणजे आज खूप सारं काम आहे, खूप म्हणजे खूप. गणपती चार वाजता येणार आहे पण अडीच वाजता मला पोचायचं आहे तिथे, म्हणजे एक खूप मोठा टास्क आहे. असं उभंही राहायला जमत नाही आहे आता, कारण लिटरली तीन तास पण झोप झालेली नाही आहे. तर चला, बाप्पाच ताकद देईल. आणि आज मी तुम्हाला दाखवते आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये कसं सामान आम्ही वर घेऊन जातो, त्यानंतर बाप्पाचं दर्शन वगैरे सगळं दिसेल आजच्या व्हिडिओमध्ये. सो चला, पहिला ब्रेकफास्टला पोहे बनवून घेते, कारण अनिकेतचे फ्रेंड आहेत त्याच्यामुळे, नाहीतर आम्ही असंच काहीतरी बाहेरनं पिक केलं असतं, पण काहीतरी बनवावं लागेल आता मला. तर मी पोहे म्हटलं पटकन, कारण हे सामान पण सगळं भरायचं आहे. मी काल किचन वगैरे सगळं साफ करून ठेवलेलं होतं आणि आता आम्ही बॅगा भरल्या, आता बाहेर आणायच्या. कांदा खूप डोळ्याला बसतोय, हा कांदा खूपच बसतो. आता इथे चहा ठेवते बाजूला आणि पोहे करून घेते आणि त्याच्यानंतर मग ह्या बॅगा वगैरे सगळ्या बाहेर.
टाकू ते.
तर इथे पोहे बनले, चहा पण बनली आहे. तर इथे पोहे बनले, चहा पण बनली आहे. आता देते आणि दे.
हा.
आता आमचा ब्रेकफास्ट करून झाला आणि आता हे सामान अनिकेत तिथे भांडी धुत आहेत आणि ते सामान हे सगळं काढून ठेवले. मी आता मुलांना उठवते आणि त्यांना पहिले भरवते. भुवी जा पटकन ब्रश कर, जा जा जा. आणि हे सगळं सामान हे बघू शकताय.
आता सामान सगळं बाहेर काढायला सुरुवात केली आहे. अनिका उठायची आहे, भुवी इथे उठली आहे, कंटाळत कंटाळत खायला बसली आहे. आणि आता हे सामान सगळं नेतोय. आता माझं सगळं काम आवरलंय, आता थोडंसं क्लिनिंग राहिलंय आणि आता आम्ही निघतोय फायनली. क्लिनिंग करून म्हणजे निघतोय म्हणजे मी क्लिनिंग करते आणि ते सगळं सामान बाहेर काढतायत. सो चला फायनली आम्ही आमची आता Airbnb सोडतो इथून. आणि म्हणजे आमची तिसरी Airbnb होती. एक महिना आमचा Airbnbमध्ये लाईफमध्ये पहिल्यांदा मी एवढी वेळ घराच्या बाहेर म्हणजे हॉटेलमध्ये म्हणतात तसं राहिली असेल. चांगला वाईट दोन्ही अनुभव होता. ह्या Airbnbमध्ये थोडं चांगलं वाटलं, शेजारी चांगले होते त्याच्यामुळे. तर चला आता आम्ही इथून निघतोय. आम्ही निघालोय. इथे कुर्ता जो ढोल ताशाचा आमचा कॉस्ट्युम आहे तो आहे व्हाईट आणि त्याच्यावर जॅकेट, आणि इथल्या त्यांचे सगळ्यांचे जे कॉस्ट्युम आहे ते आधीच शिवून आलेले होते.
लावलाय.
आम्ही लेट जॉईन केल्यामुळे मला हा इथे बाय करावा लागला. तर तो मला बॅगमध्ये भरायचा नव्हता म्हणून मग मी इथेच टांगला आणि परवा घातलेला होता तो, कारण त्याला काही डाग वगैरे लागू नये म्हणून. सो आता अनिकेतने यू हॉल म्हणजे अनिकेतने ट्रक घेतलेला आहे. ट्रक आमच्या पुढे चाललाय आणि आम्ही कारने चाललोय. आमचे जे फ्रेंड आहेत त्यांनी कार घेतली आहे. तर आता आम्ही आलोय आमच्या बिल्डिंगच्या इथे. तुम्हाला मी आता बाहेरून दाखवते. हे बिल्डिंग आमची, मी म्हणजे हा सगळा पूर्ण हे सगळं. तर त्यांच्या लिफ्टचं इन्स्पेक्शन करून म्हणजे मी पण व्हिडिओ काढून ठेवते की तुम्ही दिलेला तेव्हा ह्या कंडिशनमध्ये होतं. इथे खूप मुव्हिंगचं बेकार आहे, खूप फ्रस्ट्रेट व्हायला झालंय. कारण ना आता आम्ही आलो कधीच नऊ वाजता आलोय आम्ही. आता सामान वर नेत होतो, आणत होतो, तर तो ओरडायला लागला की सामान तुम्ही वर नाही आणू शकत, तुमचा लिफ्टचा टायमिंग आहे अकरा वाजता आणि आता त्याच्या आधी मी इन्स्पेक्शन करणार, नंतरच तुम्ही आणू शकता. खूप झंझट आहे आणि आम्ही घाई करतोय कारण आमचं इव्हेंट आहे आणि आम्हाला लवकर पोचायचं आहे तिथे. ट्रक लावलाय आम्ही आणि हा आमचा फोर्थ फ्लोअर आहे. इथे हवा चांगली येते, पॅटिओमध्ये हवा चांगली येते. विंडो म्हणजे हॉलमध्ये वाटत नाही इतकी हवा येईल, कारण ना असं आहे त्याच्यामुळे पॅक आहे.
Cycling.
आणि हे असं आहे खाली. झाले तरी पण तो अजून इन्स्पेक्शनच करतोय की कुठे पॅच आहे ते बघतोय. पॅच जिथे जिथे आहेत तिथे त्यांनी असे स्टॅम्प मारून गेला आहे बघा. दहापट हैराण झालेलो आहोत आम्ही. अजून इथे बघू शकताय मुव्हिंग होतच नाही आहे आणि लिफ्ट पण बंद आहे. खूपच जास्त हैराण व्हायला झालं, खूप जास्त घाई झाली. मला शूट तर घेता नाही आला. आत्ता पावणे एक झाला, आता एवढं स्टफ आत आलेलं आहे.
माझे दोन फ्रेंड हेल्प करायला अजून आले, त्यामुळे खूप हेल्प झाली त्यांची. सो आता आम्ही जस्ट सामान आमचं एक वाजता मूव्ह झालं आणि त्यानंतर आम्ही जरा पण नाही बसलो आणि लगेच रेडी झालो. माझी फ्रेंड पण आलेली होती हेल्पला. सो आता आम्ही निघालो आहे. महाराष्ट्र मंडळाचा ढोल ताशा आहे. मेकअप पण कसं झालं आहे समजत नाही आहे, पण महाराष्ट्र मंडळाचा ढोल ताशा आहे. सो आता आम्ही तिथे चाललो. महाराष्ट्र मंडळाचा ढोल ताशा म्हणजे एम एस बी सीचा आज गणपती येणार आहे, सो त्याच्यामुळे. तर प्रोग्राम चार वाजता चालू होणार होता, पण ढोलताशाच्या टीमला आधी जावं लागतं, कारण ते आधीची जेवढी कामं असतात, अब्दागीर बांधणे, ध्वज बांधणे, ढोल ताणणे याच्यासाठी.
रामाचा वाटपावे सदना, गणपती पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय. रामाचा वाटपावे सदना, गणपती पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय.
अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते. आज आमचं मूविंग, त्यानंतर गण ढोल ताशा आणि महाराष्ट्र मंडळाचा गणपती बाप्पा, हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.